टोळी युद्धातून घडलेल्या आयुष कोमकर खून प्रकरणात पुणे पोलिसांनी आंदेकर टोळीची पाळेमुळे खोदून काढण्यास सुरुवात केली आहे. धक्कादायक म्हणजे आंदेकराच्या घराच्या परिसरात सीसीटीव्हीचे जाळे निर्माण करण्यात आल्याचं समोर आलंय. परिसरात कोण येतं आणि कोण जातं याची माहिती होण्यासाठी हे जाळे तयार करण्यात आल्याचं उघड झालं असून त्याचे कंट्रोल रूम देखील आंदेकराच्या घरात होते. दरम्यान बंडू आंदेकर व कुटुंबाची अठरा कोटींची मालमत्ता निष्पन्न करण्यात आली आहे. तसेच आणखी मालमत्तेबाबतही माहिती घेण्यास सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या वर्षी एक सप्टेंबर रोजी माजी नगरसेवक vanraj andekar यांचा नानापेठेत गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. वनराजच्या खून प्रकरणात बंडू आंदेकरचा जावई गणेश कोमकर, मुलगी संजीवनी, तिचा दीर जयंत तसेच सोमनाथ गायकवाडसह साथीदारांना अटक करण्यात आली होती. वनराजच्या खुनाचा बदला घेण्यासाठी पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नानापेठेतील लक्ष्मी कॉम्प्लेक्स सोसायटीच्या आवारात गणेश कोमकर याचा एकोणीस वर्षीय मुलगा आयुष कोमकर याच्यावर बेछूट गोळीबार करण्यात आला होता. खुनानंतर पोलिसांनी बंडू आंदेकरसह सोळा जणांना अटक केली होती. आता पोलिसांनी बंडू आंदेकर व त्याच्या टोळीची पाळेमुळे खोदून काढण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी बंडू आंदेकर याच्या घरी छापा कारवाई करून कोट्यावधींचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान दोन पिस्तूल, चार कार, चार दुचाकी तसेच अठ्ठावीस मोबाईल, सोन्याचे दागिने, रोकड असा पंच्याण्णव लाख एकोणतीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केला होता. आंदेकर व कुटुंबातील सदोतीस बँक खाती गोठवून त्यातील एक कोटी सत्तेचाळीस लाखांची रोकड गोठवली आहे. या दरम्यान वेगवेगळे तीन गुन्हे आंदेकर टोळीशी संबंधित दाखल झाले आहेत. बंडू आंदेकर तसेच मुलगी वृंदावनी वाडेकर हिच्या घराच्या परिसरात सीसीटीव्हीचे जाळे निर्माण करण्यात आले होते. या भागात कोण येतं आणि कोण जातं याची पाहणी या माध्यमातून केली जात होती. त्याची कंट्रोल रूम देखील आंदेकरच्या घरात करण्यात आली होती. दरम्यान हा प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासणी केली. यामध्ये आंदेकर टोळीचा विश्वासू मोहन गाडेकर यांनी सीसीटीव्हीचे फुटेज डिलीट केल्याचं समोर आलं होतं. त्यालाही पोलिसांनी अटक केली आहे. आंदेकर टोळीची मालमत्ता तपासणीचे काम पोलिसांनी सुरू केले असून त्यामध्ये आतापर्यंत सतरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख त्र्याण्णव हजार रुपयांची मालमत्ता निष्पन्न झाली आहे. बंडू आंदेकरची फुरसुंगीत चार पॉईंट पाच गुंठे जागा, कोथरूडमध्ये फ्लॅट, दोन दुकाने, तीन मजली घर, नानापेठेत फ्लॅट, लोहियानगरमध्ये दोन खोल्या, हडपसरमध्ये एक खोली तसेच वृंदावनी वाडेकर हिच्याकडे तीन मजली राहते घर, एक टपरी, साईनाथ झोपडपट्टी हडपसर येथे खोली तसेच शिवम आंदेकर याच्या नावे मुळशीतील आगळंबे गाव येथे बावीस गुंठे जागा, कोथरूड व नानापेठेत फ्लॅट व दुकान तर शिवराज आंदेकर याच्या नावे नानापेठेत फ्लॅट व सोनाली आंदेकर हिच्याकडे नानापेठेत दोन दुकाने अशी मालमत्ता निष्पन्न झाली आहे.
त्यासोबतच सोळा निकसन करारनामे देखील समोर आले असून नातेवाईक व हितसंबंधितांच्या नावे असलेल्या मालमत्तेबाबत तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गेल्या वर्षी एक सप्टेंबर रोजी माजी नगरसेवक vanraj andekar याचा गोळीबार करून तसेच कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणात सोमनाथ गायकवाड, अनिकेत दूधभाते, vanraj andekar याची बहीण संजीवनी कोमकर, पती जयंत कोमकर आणि दीर गणेश कोमकर यांच्यासह सोळा आरोपींना अटक करण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष नानापेठेतील एका सोसायटीत राहायला होता. शुक्रवारी पाच सप्टेंबरला सायंकाळी साडेसातच्या सुमारास तो दुचाकीवरून लक्ष्मी कॉम्प्लेक्स सोसायटीत आला. तो तळमजल्यावर दुचाकी लावत होता. त्यावेळी आरोपी अमन खान, यश पाटील हे सोसायटीच्या आवारात दबा धरून बसले होते. आरोपींनी आयुष याच्यावर पिस्तुलातून गोळीबार करून खून केला. आयुषाच्या खुनाचा कट बंडू आंदेकर तसेच अन्य आरोपींनी रचला होता. त्यासाठी गोळीबार करणारे आरोपी खान आणि पाटील यांनी मदत केली असे आयुष कोमकर याची आई कल्याणी हिने फिर्यादीत म्हटलंय. पुणे पोलिसांकडून आंदेकर टोळीवर आता कारवाईचा बडगा सुरूच आहे. आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर आणि कुटुंबियांच्या संपत्तीवर आता टाच आणली जातीये. अशातच आंदेकर टोळीची तब्बल सत्तावीस बँकेत खाती असल्याचं समोर आलं होतं. या खात्यांमध्ये एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये होते. पोलिसांनी ही रक्कम गोठवली आहे. या कारवाईमुळे आंदेकर टोळीला मोठा हादरा बसलाय. आंदेकर टोळीची एकूण सदतीस बँक खाती असल्याचं समोर आलं होतं. वेगवेगळ्या बँकांमधून एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये जमा होते. पोलिसांनी ही रक्कम गोठवली आहे. एवढंच नाही तर बंडू आंदेकर आणि त्याच्या कुटुंबियांचीही मालमत्ता खोदून काढली आहे. आंदेकर कुटुंबाकडे एकूण सतरा कोटी अठ्ठ्याण्णव लाखांची मालमत्ता पोलिसांनी शोधून काढली आहे. पुणे पोलिसांनी आता आंदेकर टोळीवर कारवाईचा धडाका लावलाय. आंदेकर टोळीने आयुष कोमकरची गणेशोत्सवाच्या काळात गोळ्या झाडून खून केला होता. ऐन गणेशोत्सवात झालेल्या या कारवाईमुळे पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. या प्रकरणी बंडू आंदेकरसह एकूण सोळा जणांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर पुणे पोलिसांनी आंदेकर टोळीची रसदच बंद करण्याचा धडाका लावला आहे. दरम्यान चार दिवसांपूर्वी पोलिसांनी आंदेकर टोळीवर सर्वात मोठी कारवाई केली. पुण्याच्या नानापेठेत आंदेकर टोळीकडून मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केलं होतं. हेच बांधकाम आता तोडायला सुरुवात करण्यात आली आहे. या पाडकामासाठी पुणे महानगरपालिका आणि पुणे पोलिसांचं पथक नानापेठेत धडकलं होतं. संयुक्तपणे ही कारवाई करण्यात आली होती. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.